नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जी काही भरती 23-24मध्ये निघालेली होती जिल्हा न्यायालयाची आणि त्याच्यामध्ये ज्या काही लिपिक पदाच्या जागा आहेत, कनिष्ठ लिपिक पदाच्या, तर त्या किती भरलेल्या आहेत आणि किती रिकाम्या आहेत हा संपूर्ण चार्ट तुमच्यासमोर आहे. तर बघा, या ठिकाणी जर आपण बघितलं तर जवळजवळ 16 जिल्ह्यांची जी काही लिस्ट आहे ती कंप्लीट झालेली आहे. 16 जिल्ह्यांची म्हणजे इथंपर्यंत. त्यामध्ये बघा, अहमदनगर, औरंगाबाद, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया, जालना, नागपूर, उस्मानाबाद, पुणे, रायगड, सांगली, सिंधुदुर्ग, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ एवढ्या जिल्ह्यांची या ठिकाणी लिस्ट पूर्ण झालेली आहे. म्हणजे सर्वच्या सर्व या ठिकाणी जागा भरले गेलेल्या आहेत. जेवढ्या निवड झालेल्या होत्या तितक्या या ठिकाणी भरलेल्या आहेत. म्हणजे सद्यस्थितीमध्ये काय आहे, पूर्ण आहे. आता त्यानंतर इथे जर तुम्ही बघितलं तर अकोला, अमरावती, बीड, धुळे, गडचिरोली, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, परभणी, रत्नागिरी, सातारा आणि सोलापूर यामध्ये इथं तुम्हाला दिसत असेल की अजून किती जागा भरायच्या आहेत. बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की किती जागा अजून भरायच्या राहिलेल्या आहेत. म्हणजे काही जिल्ह्यांच्या जवळपास पूर्ण करत आणलेल्या आहेत, तर काही जिल्ह्यांच्या अजूनही थोड्याफार बाकी आहेत. म्हणजे इथे जर बघितलं तर तुम्हाला अर्ध्या जागा अजून भरणं बाकी आहे. त्यानंतर इथेही जर बघितलं तुम्ही नाशिकचं, तर नाशिकमध्ये सुद्धा काय आहे, जवळजवळ 60 म्हणजे अर्ध्या जागा भरणं बाकी आहे. इथं पण जर तुम्ही बघितलं तर अर्ध्या म्हणजे काही ठिकाणी अजून निम्म्या जागा भरणं बाकी आहे. आता याच्यामध्ये 3 वर्षाचा कालावधी असतो निवड यादी लागल्यापासून, आणि या 3 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने म्हणजे जसं जागा रिक्त होतील तशा या ठिकाणी या जागा भरल्या जातात. जे काही व्यक्ती असतात अगोदर लागलेले, त्यांची रिटायरमेंट झाली की लगेच मग काय केलं जातं, ऑर्डर कंप्लीट केली जाते, म्हणजे ऑर्डर सोडली जाते तुम्हाला. तर त्या पद्धतीनं अजूनही अशा जागा काही बाकी आहेत. आता इथे जर बघितलं तर जवळजवळ यादी पूर्ण करत आणलेली आहे, तर जास्त काही वेळ लागणार नाही मित्रांनो. ही जी मुलं राहिलेली आहेत त्यांनी काळजी करायची गरज नाही. तुमचं नाव 100% येणार आणि तुम्हाला तिथं भरती करून घेणार. आता मागच्या वर्षी जो काही विषय झालेला आहे तशा पद्धतीनं होणार नाही. ही जी यादीतली मुलं आहेत या यादीतल्या मुलांना 100% या ठिकाणी घेतलं जाणार आहे. त्यामुळं तुम्ही निश्चिंत राहा. आता जशी तुमचा क्रमांक जसा असेल त्या पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी लेटर येऊन जाईल आणि तुमचं जॉईनिंग होईल. त्यामुळं कुणीही घाबरून जाऊ नका, बिनधास्त राहा. तुमची निवड जर अंतिम यादीमध्ये झाली असेल, तुमचं नाव असेल तर निश्चितपणे तुम्हाला जॉईनिंग लेटर मिळणार. जशी जशी तारीख येईल, जसे जसे अगोदरचे मेंबर रिटायर होत जातील त्या पद्धतीने त्या ऑर्डरी सोडल्या जातात. आता इथे समजा की 48 निवड यादीमध्ये नावं लागलेली आहेत. तर 40 या ठिकाणी स्टुडंट भरले गेलेले आहेत. म्हणजे काय झालेलं आहे की 40 लोक या ठिकाणी रिटायर झालेले आहेत आणि त्या जागी भरलेले आहेत. आता राहिलेले जे 8 आहेत या 8चे जसे जसे माणसं रिटायर होतील त्या त्या पद्धतीनं पुढच्या विद्यार्थ्यांना काय केलं जाईल की लेटर सोडलं जाईल, त्यांना जॉईनिंग लेटर या ठिकाणी प्राप्त होईल. त्यामुळं काळजी करायची अजिबात गरज नाही. आणि या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी पण काय आहे, शहर आणि दिवाणी न्यायालय मुंबई, मुख्य महानगर दंडाधिकारी कार्यालय मुंबई, लघुवाद न्यायालय मुंबई, याच्यामध्ये या सुद्धा जागा भरत आलेल्या आहेत. तर इथं निम्म्या जागा अजून बाकी आहेत. म्हणजे सांगायचा उद्देश एकच आहे की जागा या पूर्णपणे, मी तुम्हाला सांगितलं की 3 वर्षाचा कालावधी असतो आणि या 3 वर्षामध्ये या जागा भरल्या जाऊ शकतात. परंतु ह्या ज्या काही जागा आहेत त्या आता लवकरात लवकर भरती निघतानाच मागच्या वेळेचा जो इश्यू झाला होता त्यामुळे आता यावेळी जेवढ्या जागा रिक्त आहेत तेवढ्याच या ठिकाणी निवड यादी लावलेली आहे. त्यामुळे तुम्हाला निश्चितपणे जॉईनिंग हे मिळणार, त्यामध्ये कुठलीही तीळ मात्र शंका नाही. आणि ही जी माहिती आहे ही विद्यार्थ्यांनी दिलेली माहिती आहे, त्यानुसार यादी आहे. याच्यामध्ये 1-2 इकडे तिकडे होऊ शकतं, परंतु विद्यार्थ्यांच्या माहितीनुसार म्हणजे तिथे जे विद्यार्थी जॉईनिंग झालेले आहेत त्यांच्याकडून जी मिळालेली माहिती आहे त्यानुसार या जागा आहेत. परंतु याच्यामध्ये 1-2 जागा इकडे तिकडे होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, जे कोणी राहिले असतील तर त्यांनी काळजी करायची गरज नाही. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.